बरेच जण अशी म्हणतात की pregnancy मध्ये ना महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये ना दर्शनासाठी प्रेग्नेंट लेडी जात नाहीत म्हणून. पण आहे ना मी यांच्याकडे आज एवढा हट्ट धरला होता की मला आहे ना तुमच्यासोबत दर्शनासाठी यायचं आहे म्हणून. कारण की ना गेले दहा अकरा वर्ष झालं आम्ही कंटिन्यू आगडगावला आहे ना दर संडेला न चुकता जात असतो दर्शनासाठी. कारण की जर एक दिवस जरी किंवा एक संडे जरी आम्ही दर्शनासाठी नाही गेलं ना तर काहीतरी हरवल्यासारखं वाटतं आणि तिथं गेल्यावर ना खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. यांनी ना माझा हट्ट पूर्ण केला आणि मला ना हे आगडगावला घेऊन गेले. मी तर काही तिथं गेले नाही मंदिरामध्ये दर्शनासाठी, मी दुरूनच दर्शन घेतलं. हे दोघं जण गेले होते दर्शनासाठी. आता मला माहीत नाही याचं रिझन काय, तुम्हाला जर याचं रिझन माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तिथे ना थोडंसं एन्जॉय केला आणि तुम्ही बघू शकतात किती सुंदर वातावरण झालेलं होतं तिथं. आणि ते सगळं वातावरण बघून ना मला आहे ना माझ्या लहानपणाची म्हणजेच आहे ना गावाकडची आठवण आली. तिथे ना मी सीताफळ घेतले, थोडासा बाजार केला आणि येताना ना कॉर्न, भेळ आणि चहा मस्त असा एन्जॉय केला आणि परत घरी आलो. आज ना यांचा बड्डे होता. मला ना खूप सारं प्रिपरेशन किंवा खूप सारं मी प्लॅनिंग करून ठेवलेलं होतं बड्डे सेलिब्रेशनचं, पण आहे ना मला pregnancy मुळे कुठं जाता पण येत नाही आणि हे मला एकटे सोडत पण नाही. असो, मिड नाईटला आम्ही मस्त असं सेलिब्रेशन केलं आणि तुम्ही बघू शकतात माऊनी ना छान असं ग्रीटिंग कार्ड बनवलेलं होतं त्यांच्यासाठी. Thanks for watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.